shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंदचतुर्थी असे म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसाचा गणपतीला आणलं जातं आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. या वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार 12 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 5:44 सुरू होणार असून मंगळवारी म्हणजे 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:41 असणार आहे. उदय तिथीनुसार 13 फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर जे आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला एक तामणामध्ये घ्यायचं आणि त्याला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात किंवा पंचामृताने घालायचा आहे. आपल्याला काय करायचं, 11 पळी आपल्याला गणपती बाप्पांवर पाणी हे अर्पण करायचं. प्रत्येक पळी जे आपण पाणी अर्पण करतील ते आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत हे पाणी जे आहे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थसुद्धा म्हणू शकतात, हे आपल्या मुलांना आवर्जून आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि म्हणूनच जे आहे आपल्याला गणपती बाप्पांची गणेश जयंतीच्या दिवशी विशेष सेवाही करायची, पूजाही करायची आणि त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व अडचणी तर दूर होणारच आहेत, पण जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना अभ्यासामध्ये लक्ष लागेल, नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल. जर व्यवसाय करत असतील तर त्यांच्या व्यवसायामध्ये भरभराट होईल. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक आईने उद्याच्या दिवशी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागलं पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे किंवा ते जर व्यवसाय करत असतील तर त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात किंवा मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांचे ग्रह चांगले नसतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व विघ्नांपासून त्यांना मुक्तताही मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी तुळशीचा हा प्रभावी उपाय करायचा आहे, कारण तुळशीला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील मानलं जातं आणि श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहत नाही, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य देखील राहत नाही आणि त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आणि म्हणूनच जे आहे आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता आपल्याला तुळशीचा हा प्रभावी उपाय हा करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय कसा करायचा आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू आहेत त्या टाकायच्या, त्याबद्दल सुद्धा माझ्या चॅनलवर मी व्हिडिओ टाकलेला आहे, आवर्जून पहा. आणि त्यानंतर स्नान झाल्यानंतर जे आहे आपल्याला पवित्र मनाने आणि पवित्र तनाने सगळ्यात पहिला ganpati बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. त्यांना आवडणारे त्यांना वस्तू अर्पण करायचे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत, त्यांना जास्वंदाचा फुलं जी आहेत तीसुद्धा अतिशय प्रिय आहेत. आणि उद्याच्या दिवशी जे आहे ganpati बाप्पांना आवर्जून आपल्याला तिळाच्या मोदकाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे, कारण मकर संक्रांती ते रथसप्तमीच्या दरम्यान येणाऱ्या प्रत्येक व्रतवैकल्यामध्ये जे आहे तिळाचा वापर हा आवर्जून केला जातो. पूजा करताना आपल्याला निरंतर ganpati बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. तर ह्या रीतीने आपल्याला ganpati बाप्पांची पूजा करायची आणि ganpati बाप्पांची पूजा झाल्यानंतर जे आहे आपल्याला उपाय हा सुरू करायचा आहे. तर ह्या उपाय आपल्याला करता आपल्याला काय करायचं आहे ना, एक लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये जे आपल्याला चिमूटभर तीळ हे टाकायचे आहेत तिळाची उत्पत्ती जी आहे ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झालेली आहे आणि म्हणून हे तीळ जे आहेत ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर जी आहे हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे जे आहे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य नष्ट होते. त्याचबरोबर आपल्याला आर्थिक समस्या ज्या असतात त्यासुद्धा नष्ट होतात आणि आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. आणि तिसरी वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गूळ. अगदी थोडा छोटासा खडा जो आहे गुळाचा तो आपल्याला टाकायचा आहे. गुळाचा खडा टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा येतो. तर ह्या वस्तू जे आहेत आपल्याला तांब्यामध्ये भरायच्या आहेत आणि मग जे आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेजवळ आपल्याला जायचं आहे. तुळशी मातेजवळ आपल्याला हे जल जे आहे ते अर्पण करायचे. जल अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करत करत जे आहे हे संपूर्ण जल आपल्याला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती जी आहे प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना सुद्धा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा निरंतर जप करत करत 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आता तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असतील, तुमच्या इथे प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. आणि त्यानंतर जे आपल्याला तुळशी मातेला हात जोडून प्रार्थना करायची, तिला आपल्या मुलांच्या ज्या पण समस्या आहेत त्या सांगायच्या. जर त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर तसं बोलायचं, जर त्यांच्या नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन मिळत नसेल तर तसं बोलायचं, त्यांचा विवाह संबंधात किंवा व्यवसायाकरता किंवा संतान प्राप्तीकरता ज्या पण आपल्या मुलांच्या समस्या असतील त्या आपल्याला तुळशी मातेला बोलायच्या आहेत. कारण तुळशी माता म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचा अवतार आहे आणि उद्या आहे mangalwar आणि mangalwar हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि उद्याच्या दिवशी जर आपण ही तुळशीची सेवा केली तर आपल्या मनातल्या सर्व इच्छा साक्षात माता लक्ष्मी ही पूर्ण करत असते. उपाय खूप साधा आहे पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट नष्ट होऊन त्यांची चहूबाजूनी प्रगतीही होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.